असंख्य संदर्भ जीवनाचे एकेका शब्दाभोवती घरं करून बसलेले असतात. आता इथे तुम्ही सगळेजण तज्ज्ञ आहात. कॉम्प्युटर हा तर इकडे अगदी एकेकाळी लोकांच्या घरात पळी पंचपाती असायची तशा प्रकारचा तसं यंत्र आता सगळ्यांच्या घरामध्ये आहे. तुम्ही गणकयंत्रावर हिशोब करता. एवढं सगळं असून सुद्धा जर मी आता सहज इथे बे एके बे ए बे दुणे चार असं म्हटलं, यातले निम्मे लोक तरी बे त्रिक सहा असं मनात म्हणायला लागलेले असतील सुद्धा. तुम्ही एका क्षणात हा पाढा तुम्हाला टिळा उघड या मंत्राच्या मंत्रासारखा बालपणात घेऊन जातो तुमच्या. तुम्ही तुमच्या प्राथमिक शाळेत जाता, पाढ्यांचा गजर तुमच्या कानावर पडायला लागतो, तुमच्यावर करडी नजर ठेवणारे मास्तर तुम्हाला दिसायला लागतात, तुमच्या वर्गातल्या मुलामुलींची नावं सुद्धा तुम्हाला आठवायला लागतात. नुसत्या बे एके बेच्या उच्चाराने मनाच्या रंगभूमीवर एक सुंदर प्रवेश सुरू होतो. एकेकाळचा पाढा हा तुम्हाला अमेरिकेतून उचलून ताबडतोब तुमचं बालपण ज्या गावात घालवलं त्या गावातल्या प्राथमिक शाळेमध्ये नेतो. असे बे एके बे सारखे अनेक मंत्र तुमचं व्यक्तित्व समृद्ध करत असतात. त्यातूनच जीवनाला अत्यंत आवश्यक अशा प्रकारचे संदर्भ तयार होतात. अहो शेवटी माणूस म्हणजे काय? माणूस म्हणजे त्याच्या स्मृतिकोशात साठत गेलेल्या असंख्य संदर्भांचं एक चालतं बोलतं गाठोडं आहे. अशा एका भाषिकांचा मग एक गट तयार होतो. याचं कारण त्या भाषेने त्याला समान त्या समाजाला संदर्भ पुरवलेले असतात. मराठी माणसाला थालीपीठ म्हणजे काय हे दुसऱ्याला समजावून सांगायची पाळी आली की तो दुसरा दुसराच राहतो. कारण आपल्याला जेव्हा थालीपीठाची आठवण येते त्यावेळेला ती नुसत्या एका चवदार पदार्थाची नसते. त्या स्वयंपाक ज्या स्वयंपाकघरात आपण पाटावर बसून ते थालीपीठ खाल्लेलं असतं ते स्वयंपाकघर, थालीपीठाबरोबर त्याच्यावर आईने हलकेच ठेवलेला ताज्या लोणाचा गोळा, थालीपीठ थापताना आईच्या हातातल्या बांगड्या पाटल्यांचा किणकिणाट, घरभर सुटलेला तो खमंग वास, रंग, रस, नाद, गंध, स्पर्श या आठवणींचे असंख्य भोवरे त्या एका शब्दाबरोबर गुंजन करायला लागतात. आणि आपल्याप्रमाणे या शब्दाच्या उच्चाराने आणखी कोणाला हाच अनुभव येतो म्हटल्याबरोबर तो आपला माणूस होतो. हे अनुभव मोठे असावे लागतात असं नाही, लहान मोठ्या अनुभवाने जमलेल्या गाठोड्यांनाच आपण संस्कृती म्हणतो. शेवटी सर्व मानवी संस्कृतींच्या मुळाशी असणारी तत्व तीच आहेत. हे जीवन सुंदर व्हावं, आनंददायक व्हावं, हाच हेतू सगळ्या संस्कृतीच्या मुळाशी असतो. पण मनावर संस्कार घडतात ते ज्या निरनिराळ्या प्रकाराने घडतात त्यातून संस्कृती संस्कृतीतली भिन्नता ही निर्माण होते. ही भिन्नता म्हणजे मतभेद किंवा वैर नव्हे. गुलाबाचं फूल आणि मोगऱ्याचं फूल ही फुलं भिन्न आहेत, म्हणजे त्या फुलांचं वैर आहे असं नव्हे, त्यातलं फूल पण एकच आहे. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा असं चोखोबाने म्हटलं. ऊस वाकडा म्हणून रस वाकडा नसतो, गाय काळी म्हणून दूध काळं नसतं. तसं हे शेवटी फुलातलं फूल पण खरं, तिथे पुष्पसृष्टीचेच कायदे लागू पडतात. प्रत्येक माणसाला तो कुठलाही असला तरी जीवसृष्टीचेच कायदे लागू पडतात. दाढ ठणकायला लागली की कानडी मनुष्य अययो म्हणून कानडीत ठणाणा करेल, अमेरिकन माणूस इंग्रजीमध्ये जे काही म्हणायचं ते म्हणेल.
पुढे संस्था हे जसं सत्य आहे त्याप्रमाणे विविधता हेही सत्य आहे. या विविधतेचाच लहानपणापासून आपल्या मनावर संस्कार होत असतो, त्याची सवय होते. सवयीमुळे ते संस्कार आवश्यक वाटायला लागतात आणि सार्वजनिक प्रमाणात ही आवश्यकता स्वीकारली गेली की तिलाच आपण त्या त्या समूहाची किंवा समाजाची संस्कृती असं म्हणतो. भाषेचं या संस्कृती निर्मितीत फार महत्त्वाचं स्थान आहे, कारण आचार हा शब्दातून केलेल्या बराबरीत विचाराची परिणती असते. दरवेळेला हा विचार अगदी तर्कसंगतच असतो असं नाही, पण त्या सवयीचा समुदायाने स्वीकार केलेला असतो. डॉक्टर नागो कालेलकरांच्या सारख्या भाषाशास्त्रज्ञांनी तर सर्वांना मान्य अशा जीवनातल्या सवयी म्हणजे संस्कृती असं म्हटलेलं आहे. मात्र एखाद्या आचाराला सार्वजनिक मान आचाराला सार्वजनिक मान्यता का मिळते आणि एखाद्या संस्कृतीचं ते विशेष लक्षण का मानलं जातं हे सांगणं अवघड आहे. आता आपल्या मराठी लोकांचं जेवणाचं ताट घ्या, दुपारची वेळ झाली त्यामुळे मला जेवणाचा उपमा जास्त सुचायला लागला, बरं का. तर जेवणाचं ताट मराठी वाढण्याची पद्धत घ्या. आपल्याकडे ताटामध्ये सुद्धा डाव्या पक्षाचे आणि उजव्या पक्षाचे लोक आहेत. झणझणीत ज्या गोष्टी आहेत त्या डाव्या पक्षाच्या आहेत. पहा कसं युक्तीने हे केलं, मिरच्या मिरच्याची डावी बाजू आहे त्याच्यात आणि बाकीची ही उजव्या बाजूला असतात. आता मला तुम्ही सांगा की उजव्या बाजूला चटणी घातली तर ती काय खायला चांगली लागणार नाही का? पण नाही. समजा जर ते ताट भाज्या ह्या बाजूला आणि चटण्या ह्या बाजूला वाटलं तर आपण आपलं ताट आरशात बघतो असंच आपल्याला वाटायला, ते काहीतरी चुकलं असं वाटायला लागेल. आणि ह्याच गोष्टी पुढे संस्कृतीचे अंग म्हणून तयार व्हायला लागतात. म्हणजे आपल्याला जर असं वाढलं गेलं आणि मराठी कुटुंबात वाढलं गेलं तर यजमान आणि यजमानीनबाई आपलं मराठी पण हरवून बसल्यात असं आपल्याला वाटायला लागतं. हे मराठी पण, गुजराती पण, पंजाबी पणच नव्हे तर इंग्रजी पण आणि अमेरिकन पण सुद्धा हे साध्या साध्या गोष्टीतून दिसत दिसत असतं. साध्या साध्या गोष्टीत आनंदाचे क्षण आपल्याला देत असतात आणि या साध्या गोष्टी मिळेनाशा झाल्या की ते दुःख अधिक जाणवायला लागतं. कुसुमाग्रजांची एक कविता आहे, नवलाख तळपती दीप विजेचे येथ, नवलाख तळपती दीप विजेचे येथ, उतरली जणू तारका जळे नगरात, परिस्मरते आणिक करिते व्याकुळ केव्हा, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात. आपल्या माणसापासून, आपल्या भाषेपासून हजारो मैल दूर असलेल्या आपल्यासारख्या मराठी माणसांच्या मनाच्या माझघरामध्ये आजूबाजूला एवढं सारं ऐश्वर असूनही जीवाला व्याकुळ करणाऱ्या मंद दिव्याच्या वाती ह्या असणारच. ह्या मेळाव्यात अशा माझ घरातल्या मंद दिव्याच्या वातीचं स्मरण न होणारं असं कोणी असेल असं मला वाटत नाही. ती रुखरुख नसती तर मराठी भाषेची ज्योत तशीच पेटत राहावी या भावनेने तुम्ही असे एकत्र आला नसता. ज्या भाषेचे संस्कार तोंडावाटे शब्द फुटायच्या आधी आपल्या कानावर झाले त्या भाषेची नाळ ही नुसती कानाशी जुळलेली नसते, प्राणाशी जुळलेली असते. शरीरातून रक्त व्हावं तशी आपल्या व्यक्तिमत्वातून भाषा वाहत असते. तो प्रवाह थांबवणं अशक्य असतं. आईच्या दुधाबरोबर शरीराचं पोषण होत असतात, तिच्या तोंडून येणाऱ्या भाषेने आपल्या मनाचं पोषण होत असतं.
केवळ देहाच्या पोषणाने माणसाचं भागत नाही, किंबहुना मानव म्हणजे ज्याला मन आहे तो मनएव मनुष्य हा, अशी योगवासिष्ठामध्ये मानवाची व्याख्या केलेली आहे. या मनाचं पोषण ही भाषा करत असते. त्या पोषणाचे पहिले घास ज्या भाषेतून मिळाले ती आपली भाषा. त्या भाषेविषयी आपल्याला प्रेम वाटणं, मानवी जीवन सुंदर करणारं, जीवनातल्या सुखदुःखाचं दर्शन घडवणारं जे थोर साहित्य या भाषेमधून झालं त्या साहित्याविषयी आणि ते निर्माण करणाऱ्या साहित्यिकाविषयी आपल्याला अधिक आपुलकी वाटणं, आपल्या भाषेत बोलणारे जे देशभक्त झाले, क्रांतिकारक झाले, शास्त्रज्ञ झाले, अशांच्याविषयी अधिक आदर वाटणं, त्याच्यामध्ये प्रांतीय किंवा भाषिक संकुचितता आहे असं मला मुळीच वाटत नाही. काही असं मानण्याचं कारण नाही. सुनील गावस्करचा जागतिक उच्चांक मोडणारा क्रिकेटपटू म्हणून सगळ्यांनी गौरव केला, तो व्हायलाच पाहिजे होता. पण क्रिकेटमधला तो असामान्य पराक्रम गाजवणारा सुनील हा मराठी बोलणारा आहे याचा आपल्याला अधिक आनंद होतो. आणि असा झाला तर त्याच्यामध्ये काहीही चूक नाही. जी गोष्ट सुनीलची तीच लता मंगेशकर. लता ही आमची आहे असं आम्हाला वाटतं, कारण आम्ही बोलतो ती भाषा तिला कळते. तुम्हाला गाणं कळत नसलं तरी तिला थालीपीठ म्हणजे काय ते कळतं. हा आनंद तुम्हाला अतिशय जवळ आणणार आहे. साध्या गोष्टीचा आनंद आपुलकी निर्माण करणार आहे, तर त्याच्यात काहीच नाही. अहो, रवींद्रनाथांना बंगाली लोक विश्वकवी विश्वकवी असं म्हणतात, परंतु विश्वकवी म्हटलं तरी ते बंगालीत कविता लिहित होते, याबद्दलचा आनंद बंगाली माणसाला अधिक वाटला, तर त्याची त्याच्यामध्ये काहीही चूक नाही. आत्मीयता निराळी आणि इतरांना तुच्छ मानणारा दुरभिमान निराळा. दुर्दैवाने आत्मीयतेचं दुरभिमानामध्ये पुष्कळदा रूपांतर होतं. राजकारणी लोक हजर मंडळी वगळून राजकारणी लोक, मी सांगत होतो, धूर्तपणाने जाणून बुजूनही काही अशा गोष्टी करत असतात. कारण माणसाच्या सहज प्रवृत्तीमध्ये दुसऱ्यावर प्रेम करणं हे जसं आहे, त्याबरोबर दुसऱ्याचा तिटकारा करणं हेही आहे. दुसऱ्या भाषा दुय्यम दर्जाच्या आहेत असं मानल्याशिवाय आपल्या भाषेवरचं प्रेमच सिद्ध होत नाही अशी एक काही कल्पना आहे. अशा परिस्थितीत मराठी हा आपल्याला प्रेमाने एकत्र जोडणारा धागा आहे या भावनेने इतक्या दूर देशात मराठी भाषा ऐकण्या बोलण्यासाठी जमावं ही घटनाच मला आनंददायक वाटते. त्याबरोबरच आपली भाषा सतत जिथे कानावर पडते त्या वातावरणातून जिथे ती अशा सणासुदीलाच ऐकायला मिळते अशा परदेशात वास्तव्य करायला लागल्याबद्दलची एक रुखरुखही मला व्यक्त होताना दिसत असते. नाना प्रकारच्या संस्कारांनी आपला पिंड घडलेला असतो. त्यातून उमटणाऱ्या प्रति त्यातून आपल्या उमटणाऱ्या प्रतिक्रिया आणि आपल्या मुलांच्या प्रतिक्रिया यातला फरक आपल्याला अस्वस्थ करून जातो. पुंडलिक वरदा म्हटल्यानंतर तुम्ही आस्तिक असा नास्तिक असा हारी विठ्ठल तोंडातून येणारच तुमच्या. तो प्रतिसाद तुम्हाला कळण्यापूर्वी उमटलेला असतो. अशा नेणीवातून आपोआप उमटणाऱ्या प्रतिक्रियामधूनच समाज मानस तयार होत असतो. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर जय ज्याच्या तोंडून येत नाही तो मराठी मनुष्य आपल्याला वाटतच.
ह्या कळण्यापूर्वी तो बाहेर निघून गेलेला असतो. त्याच्याबद्दल त्याचं काही विश्लेषण झालेलं असतं की काय असतं वगैरे काही नसतं.